तुम्हाला नाटक लिहायचं आहे, पण तुमच्याच घरचं, तुमच्याच मुळातलं. तू कुठून आलायस, तू काय करतोयस, तुझे आई वडील काय करतात, तुझ्या घरात असं काय आहे ज्यामुळे तू असा आहेस. आणि मग एका पॉईंट नंतर ते ज्या काही गोष्टी सापडत गेल्या त्याच्यातून मी पहिलं माझं नाटक लिहिलं पेशंट. आत्तापर्यंत जी जी नाटकं केली ती सगळी आपल्या मुळातच आहेत, माझ्यातच आहेत ती नाटकं जी मला करावी वाटतायत, मला वाटतं हे मला करायचं आहे.
करेक्ट. वाटतायत.
आधी असं होतं की मला स्पर्धेसाठी करायचं आहे किंवा मला जिंकणं हा हा प्रश्न यायचा.
लोकांना आवडेल की नाही?
आत्ता नाटक चुकलं तर मला आवडतं जास्त की माझं चुकतंय नाटक, का प्रत्येक वेळेला परफेक्शन व्हाय करायला पाहिजे आपण. नाटक करणाऱ्याला रियाज असतो नसतो हा वेगळा मुद्दा आहे, पण जो तबला वाजवतो त्याला रियाज असतो, तो रियाजाला बसतो. गाणाऱ्याला रियाज असतो, ॲक्टरला रियाज असतो. पण सगळेजणांना असं वाटतं की माझ्या ज्या काही कौशल्य मी जन्मापासून घेऊन आलोय त्याच्यावरच मी माझं काम करून दाखवेन. आणि तो स्पर्धा पण इतकी आहे त्याच्यामुळे त्याला इतकं क्विक राहायला लागतं, बनचुके करायला लागतं. आणि म्हणून मला काही पॉईंट नंतर स्पर्धा ही कारखान्यासारखी वाटायला लागते.